आमचा चहा नाश्ता झाला. आता आम्ही रायगडच्या नीचे दिशेने चाललो आहेत. समोरून आम्ही चाललो, तिथे डॅम आहे, तो क्रॉस करून आम्हाला समोरच्या रोडवर जायचं आहे आणि थेट मग आम्ही रायगडच्या पायथ्याशी जाऊ या वाटेने.
मी इकडे इकडे अरे ते पूर्ण रायगड. अरे अशी फ्रेम घ्यायची रे, मग मला असं उभं राहिलं.
वाव, काय हा नजारा आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही पुलावरून आता जात आहोत. गाईज, आम्ही चाललोय आता ब्रिजवरून. हे ब्रिज बघू शकता ना, मागे रायगड आहे. माझे मित्र पुढे चालले. ते वारंगी गावातून आम्ही आलो, त्याच गावाजवळ डॅम आहे. या डॅमच्या वाटेने आम्ही आता रायगडवरती चढणार आहोत वरती. आम्ही आता निजामपूर गावातून वरती वाटचाल करत आहोत गडावर जाण्यासाठी. गावातून थेट सरळ जाते वाट. गाव संपल्यानंतर कच्चा रोड लागतो एक सीधा. चार चाकी चार चाकी गाडी बिंदास जाऊ शकते इकडनं. Light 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 अरे लाईट नाही देणार.
ए साईडला हो,
गेलो गेलो गेलो.
साईडला हो ना.
फ्रेंड, शेवटी आम्ही रायगडच्या पायथ्याशी आलेलो आहोत. इथून सरळ वरती जायचं आहे. हा मेन गेट आहे रायगडच्या डोंगरावर जाण्यासाठी. आजूबाजूला अशी दुकानं आहेत आणि हा मेन गेट आहे, इथून वर जायचं आहे. आम्ही आता वरती चढायला चालू करत आहोत. खूप दिवसापासून इच्छा होती रायगड पायी चालत जाण्याची आणि ते आज पूर्ण होत आहे. मी चाललो आहे रायगडवरती. रायगडवरती अजून काम चालू आहे पायऱ्या बनवायचं, म्हणून मधून कच्चे रस्ते दिलेले आहेत असे. त्या नाणे दरवाजातून आम्ही चढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आता गडावरती अजून पायऱ्याचं काम चालू आहे. तर खेचरने मटेरियल न्यायला लावलेलं आहे वर.
अर्ध्या रस्त्यामध्ये आलेलो आहे. आता जो मागे दिसतोय तो डोंगर क्रॉस करायचा आहे आणि सरळ वाट जाते तिकडे समोर.
आता शाळेत लावली म्हणून काय नाही विचार.
थोडं पुढे येऊन फोटोशूट चालू आहे ह्यांचं.
हा काढ टाक मग बरोबर.
ते समोर दिसते ते टकमक टोक आहे.
एकदम झूम करू नको. हाफ घ्या हाफ.
मागे छोटासा धबधबा आहे. इकडे मुलं फोटो काढत आहेत. हे बघा, तटबंदी आलेले आहे आणि इथे माकडं पण नाश्ता करत आहेत. सर्व लोक येऊन इथे त्यांना काय काय खायला घालतात. मागे आता तटबंदी दिसेल आपल्याला.
मग नाही जमायचं रे इथे यायचं कुठं आपल्या रानात उभं राहून का?
हे बघा, मागे दिसते तटबंदी. मागे तिकडे छोटी छोटी दुकानं आहेत आणि तटबंदी आपल्याला दिसते आता किल्ल्याची पूर्ण इथून वर. पूर्वी असं होतं आणि आता पायऱ्या अशा आलेल्या आहेत. ह्या बघा, आणि हा समोरचा व्ह्यू आहे. फायनली आम्ही दरवाजावर पोहोचलेलो आहोत आता. हा चिचल दरवाजातून आम्ही सुरुवात केलेली, आता दरवाजा आलेला आहे.
लगेच पुढे खाली कर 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 कर.